अंतर आहे. हां, नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपला थोडासा परिचय सांगा बरं.
मी गोरख बाळासाहेब शिर्के, निंबी राहणार, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बरं बरं आता आपण या रोपाच्या प्लॉटवरती, बरोबर?
बरोबर.
आपले मेजर साहेबांनी तुम्हाला ही टेक्नॉलॉजी दिली होती.
हा.
बरं, तुम्हाला काय फायदा झाला बरं?
काय नाही, रान फुसफुशीत होतं.
हा, हे जे काय आपण पाहतोय बघा आता.
रान हा, डिल्ल होतं.
आता जरी रानडिल्ल होतंय, बरोबर?
हा, रान डिल्ल होतं.
हा, बरं. आता हे यावर्षी 2024 अतिशय प्रॉब्लेम आहे किंवा रोप मरतात.
मारतात.
तुमचं त्याबद्दल काय मत आहे?
मेलच नाही ना रोप. हे काय रोप बघा ना तुमच्या डोळ्यासमोर.
आज आपण पाहतो इकडे बघा.
रिझल्ट तुमच्या
एकदम का हिरवगार रोप आहे.
हा.
बरोबर, मर नाही कुठं.
आणि हे रोप आहे ना, कंप्लीट 45 दिवसाचंच रोप आहे. म्हणजे 45 दिवसात एवढं वाढलं.
45 दिवसामध्ये?
हा.
म्हणजे रोप
याची एक फवारणी बी घेतली होती मी. आणि म्हणजे दीड बाटली होती, अर्ध्या बाटली फवारणी घेतली.
आज बघा याची वाढ वाढ किती झाली या?
आणि आणि
जवळपास बघा
फूट 1.5 फूट.
1 फूट 1.5 फूट रोप वाढलं. शिवाय आपण जर पाहिले याची काडी, साहेब जवळ घ्या जरा. साहेब, याची काडी बघा कशी तयार झाली हा. शिवाय याला जारवा जर पाहिला आपण, बरोबर ना?
खूप आहे जारवा लय.
जारवा खूप आहे आणि सुरुवातीपासूनच फुटवा चांगला आहे.
हा.
बरोबर ना? मग तुम्हाला अजून लक्षात काय आलं बरं?
बाकी म्हणजे सारा बुवा त्याचे कांद्याला गेल्या वर्षी वापरलं होतं मी, टिकन क्षमता चांगली आहे याच्यापासून.
टिकवण क्षमता पण चांगली.
चांगली, कारण की मा कांदा अजूनपर्यंत साडला नव्हता. मी आयर्नीत नाही ना. तिकडे याला तेच वापरलं, केरवांचं एक खोकच घेतलं होतं.
हा, काही बॉक्स घेतलं.
बॉक्स घेतलं होतं.
आता तुम्ही हे कधीपासून टेक्नॉलॉजी वापरताय?
हे झालं 2 वर्षापासून वापरतो.
2 वर्षापासून. तुम्ही समाधानी आहेत का?
चांगला समाधानी मी याच्यापासून. हा.
ओके ओके, चालेल, thank you.